Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विशाल पाटलांच्या घोडदौडीत विश्वजीत कदम ठरल्यात किंग मेकर. सांगली लोकसभा निवडणूक राजकीय पक्षांसाठी चांगलीच प्रतिष्ठेची ठरली. महाविकास आघाडीने वसंतदादा घराणे व काँग्रेसला डावलल्याने ही निवडणूक विशाल पाटील यांच्या अस्तित्वाची राहिली. बंडाचा झेंडा हाती घेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. वारं फिरलं याचा नारा देत सहानुभूतीच्या लाटेवर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी दिल्ली गाठली असली तरी काँग्रेसचे माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी करून दाखवल्याचे स्पष्ट झाले. काँग्रेसची हक्काची जागा बळकावणाऱ्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नाकावर टिचून विशाल पाटील यांना मदत केली. सांगलीचे वाघ आम्हीच आहोत हेही दाखवून दिले. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांना महायुतीबरोबर असल्याचे भासवत विशाल यांच्या विजयात विश्वजीत कदम किंगमेकर असल्याचे स्पष्ट झाले. महाविकास आघाडीमध्ये असलेला शिवसेना उबाठा या घटक पक्षाने कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला दिली आणि त्या बदल्यात सांगलीची जागा घेतली. सांगली लोकसभेची उमेदवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना जाहीर करून टाकली. यामध्ये महाविकास आघाडीतील नेत्यांना विश्वासात देखील घेतले नाही. त्यामुळे काँग्रेसने नाराजी व्यक्त केली. विशाल पाटील यांना काँग्रेस पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निवडणूक लढण्याचा आग्रह धरला. त्यानुसार विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. यंदाच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसचाच प्रयोग झाला आणि शिवसेना गटाला जागा गेली. त्यामुळे हा निवडणूक आता काँग्रेस कार्यकर्त्यांनी हाती घेतली आहे. यावेळी तर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांचा पराभव झाला तर काँग्रेस या मतदारसंघातून हद्दपार होईल. शिवाय दादा घराण्याला देखील मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे ही निवडणूक काँग्रेसप्रेमी व दादा घराण्याच्या अस्तित्वाची राहिली. दहा वर्ष काँग्रेस लोकसभेच्या आखाड्यातून बाहेर गेली तर भविष्यात पक्ष वाढवणे अडचणीचे ठरण्याची भीती होती. त्यामुळे माजी मंत्री व आमदार विश्वजीत कदम यांच्यासह जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांचीही विशाल यांनाच मदत झाली. महाविकास आघाडीत काँग्रेसची ताकद असतानाही उमेदवारी नाकारण्यात आली. जिल्ह्यात सेनेची ताकद नसताना तिकीट घेऊन काँग्रेसची कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याने विश्वजीत कदम आक्रमक झाले.
प्रत्येक निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी राहिली, मात्र काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रमच झाला होता. त्याची पुनरावृत्ती लोकसभेच्या निवडणुकीत झाली. महाविकास आघाडीत शिवसेनेला नाराज न करता काही सभांमध्ये विश्वजीत कदम सहभागी झाले, मात्र मनापासून ते सोबत नव्हते. काँग्रेसची हक्काची जागा बळकावणाऱ्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना हिसका दाखवण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे अंतर्गत मदत विशाल पाटील यांना झाली आणि आज विशाल पाटील यांच्या विजयात आमदार विश्वजीत कदम किंगमेकर असल्याचे दिसत आहे.